मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या आणि इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. अंकशास्त्रानुसार अशा कोणत्या तारखा आहेत ज्या तारखांना जन्म झालेल्या लोकांच्या आयुष्यात संघर्ष येतो किंवा तो संघर्ष असतोच म्हणा ना, हे जन्मतारखेवरनं सांगता येतं का? अशा काही खास जन्मतारखा आहेत का की ज्या जन्मतारखा आपल्या नशिबात खडतर रस्ता लिहून ठेवतात? चला जाणून घेऊया. मंडळी, बऱ्याच लोकांची तक्रार असते, माझं नशीबच साथ देत नाही, काय करावं, अजिबात स्थिरता नाहीये, सगळं उशिरा होतं माझ्या लाईफमध्ये, काय माझं नशीब असं आहे काय कळत नाही बाबा, अशी तक्रार करताना तुम्हाला अनेक जण दिसतील. पण याचं कारण तुमच्या जन्मतारखेत सुद्धा लपलेलं असू शकतं बरं का. त्या जन्मतारखा कोणत्या आहेत ते तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी हे लक्षात घ्या की जन्मतारखेवरनं जरी तुमच्या आयुष्याचा रस्ता खडतर आहे असं दिसत असलं तरीसुद्धा त्या खडतर रस्त्यावर सुद्धा तुम्ही अगदी स्मूथ गाडी चालवू शकाल असे उपाय सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता अंकशास्त्रामध्ये मूलांक महत्त्वाचे असतात. तुम्हाला तुमचा मूलांक माहीत नसेल तर लगेच काढा. कसा काढायचा? समजा तुमची जन्मतारीख आहे तेरा, तर एक अधिक तीन बरोबर चार, चार हा झाला तुमचा मूलांक. जर तुमची जन्मतारीख असेल पंचवीस तर दोन अधिक पाच बरोबर सात, सात हा झाला तुमचा मूलांक. जर तुमची जन्मतारीख असेल नऊ तर तुमचा मूलांक नऊच, म्हणजे दोन आकडी असेल तर त्याची बेरीज करायची एक आकडा येईपर्यंत आणि तो एक आकडा असणार आहे तुमचा मूलांक. आता तुम्ही तुमचा मूलांक काढून रेडी असाल तर मूलांकानुसार बघूया की कोणासाठी आयुष्याची परीक्षा जरा अवघड असते. सगळ्यात पहिला मूलांक येतो मूलांक चार, म्हणजेच ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेला झाला आहे त्यांचा मूलांक असतो चार. आणि या चार मूलांकाचा स्वामी आहे राहू, म्हणून यांच्या आयुष्यात संघर्ष हा असतोच. पण तुम्हाला माहिती आहे, संघर्षावर मात करत ही लोकं पुढे जातात. जीवनात अचानक बदल हे अनुभवतात. आपण केलेला प्लॅन कामी येत नाहीये, अचानक वेगळंच काहीतरी घडतंय असा सुद्धा अनुभव त्यांना येतो. पण प्रचंड मेहनती असतात आणि मेहनतीच्या जोरावरच यश मिळवतात. यश जरा उशिरा मिळतं माहितीये, पण ते टिकणारं असतं हे सुद्धा तितकंच खरं. लोकांकडून यांच्याबाबत जरा गैरसमज होतो. यांचं व्यक्तिमत्व असं असतं की समोरचा माणूस गैरसमज करून घेतो, पण कुठल्याही गोष्टीच्या मागे चिकाटीने लागणं, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी टोकापर्यंत प्रयत्न करणं हे यांच्यामधले चांगले गुण असतात जे त्यांना यश मिळवून देतात. यांचा मेंदू अतिशय बारीक सारीक गोष्टींचा विचार करणारा असतो, वेगळा विचार करणारा असतो. हट्टीसुद्धा ही लोकं असतात, पण झोकून देऊन काम करणारी सुद्धा याच मुलांकाची लोकं असतात, मुलांक चारची. पण बॉस, यांच्यासाठी लाईफ तर इझी नसते. रस्ता नक्कीच अगदी साधा सोपा सरळ नसतो, पण ही लोकं त्यातनं मार्ग काढतात, हा त्यांच्यातला चांगला गुण आहे. आणि तुम्ही अडचणीतनं जेव्हा मार्ग काढतात तेव्हाच मोठं यश मिळवता, नाही का? तुमच्यासाठी एक लाईफ लेसन, अर्थात तुमच्या आयुष्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला, धडा म्हणू शकता आपण, की कुठल्याही गोष्टीची घाई तुम्ही करू नका आणि स्थिरता, मनाला थोडं स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा, मनाची चंचलता कमी करण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी तुम्ही केल्यात ना, थोडे पेशन्स तुमच्यामध्ये आले ना, तर यश तुमचंच आहे. रस्ता कितीही खडतर असू द्या, प्रवास कितीही अवघड असू द्या, नात्यांमध्ये अडचणी असतात, बऱ्याचदा करिअरमध्ये अडचणी असतात, पण या सगळ्यातनं तुम्ही पार होतात यात काही शंकाच नाही. त्यानंतर पुढचं संघर्षमय आयुष्य असतं मुलांक सात असणाऱ्यांचं, म्हणजेच ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची सात, सोळा किंवा पंचवीस ही तारीख आहे त्यांचा मुलांक असतो सात आणि या सात मुलांकाचा स्वामी असतो केतू. बरोबर, पहिल्या मुलांकाचा चार मुलांकाचा स्वामी होता राहू, सात या मुलांकाचा स्वामी आहे केतू. राहू केतू आहे तर परीक्षा अवघड असणारच, बरोबर. केतूची परीक्षाच सात मुलांक देत असतात असं म्हणायला हरकत नाही, म्हणून यांच्यासाठी संघर्ष असतो. संघर्ष कसा असतो? थोडासा मानसिक चढउतार, एकटेपणा किंवा कुठेतरी आपण सगळ्यांपासून वेगळे पडतोय असं यांना वाटायला लागतं. पण यांचं इंट्युशन खूप जबरदस्त असतं, मजबूत असतं, क्रिएटिव्ह माइंड असतं. म्हणजेच काय, काहीतरी नवीन निर्माण करण्याची क्षमता यांच्यामध्ये असते. प्रत्येक गोष्टीच्या खोलात जाणं यांना जमतं आणि त्या संदर्भातली जी कामं असतात ना, जिथे खोलात जाऊन विचार करावा लागतो, तिथे हे लोक चमकतात असं म्हणायला हरकत नाही. फक्त करिअरमध्ये ना सेटल व्हायला जरा तुम्हाला वेळ लागतो, कारण तुम्हाला काय करायचंय हे तुम्हाला समजून घ्यायला वेळ लागतो आणि जेव्हा तुम्हाला समजतं तेव्हा मात्र तुम्ही यशाची शिखरं गाठता. पण तुम्हाला काय हवंय याचा शोध तुम्ही जरा लवकर घ्यायला सुरुवात करायला हवी. स्वतःला नक्की कशात इंटरेस्ट आहे हे शोधण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांक सात असणाऱ्यांसाठी आध्यात्मिकता, तुमची देवावर असणारी श्रद्धा, विश्वास तुम्हाला मदत करते. रस्ता कितीही खडतर असला पण जर ईश्वर आपल्यासोबत असेल तर त्या खडतर असणाऱ्या रस्त्यांचे खड्डेही आपल्याला जाणवत नाही. आणि तसं होण्यासाठी आपली श्रद्धा, विश्वास मजबूत असावा लागतो. तो मजबूत ठेवायला हवा मुलांक सात असणाऱ्यांनी. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि अतिविचार करू नका. कुठल्याही गोष्टीचा खूप अतिविचार केल्यामुळे बऱ्याचदा त्या गोष्टीचा यांना तोटासुद्धा होतो. म्हणून कुठे विचार थांबवायला हवेत हेही ठरवायला हवं. त्यानंतरचा पुढचा मुलांक आहे मुलांक आठ. मुलांक आठचा स्वामी आहे शनी, म्हणून कठोर परीक्षा तर शनी महाराज घेणारच. मुलांक आठ कोणाचा असतो? ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस या तारखांना झालाय त्यांचा मुलांक असतो आठ. आणि मुलांक आठ असणाऱ्यांचा स्वामी मगाशी म्हटलं तसं असतात शनी महाराज. शनी महाराज आहेत तर संघर्ष चुकत नाही हे तर तुम्हाला माहिती आहे. जबाबदाऱ्या जास्त असतात आयुष्यामध्ये, मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही हे तर तुम्ही लिहूनच घ्या. तुमच्या आयुष्याचं हे तत्व आहे की मेहनत केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. पण मुलांक आठ असणारी लोकं शंभर टक्के मेहनत करतात, हा त्यांचा स्वभावच असतो. कधी कधी न्याय अन्यायाचे प्रसंगसुद्धा या लोकांसमोर येतात, लोकांकडून थोडासा गैरसमजसुद्धा यांच्या बाबतीत होतो, पण चिकाटी, मेहनत, जिद्द ही गोष्ट तुम्हाला पुढे घेऊन जाते. धैर्य तुमच्यामध्ये खूप असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिसिप्लिन, शिस्त असते तुमच्यामध्ये, प्रचंड मेहनत करण्याची क्षमता, आणि ही क्षमता तुम्हाला मोठ्या पदावर जाण्याची ताकदसुद्धा देते.
दीर्घकाळ टिकणारी प्रतिष्ठा, दीर्घकाळ टिकणारं यश तुम्हाला त्यामुळेच मिळतं कारण आधी तुम्हाला भरपूर मेहनत त्यासाठी करावी लागलेली असते. मूलांक आठ असणाऱ्यांच्या यशाची किल्ली काय, तर तुमच्यात असणारं धैर्य, मेहनत आणि सातत्य या तीन गोष्टी तुम्हाला पुढे घेऊन जातात. त्यामुळे कुठल्याही टप्प्यावर निराश, उदास होत जाऊ नका. तुमचं धैर्य, तुमची मेहनत आणि तुमची चिकाटी, कामातलं सातत्यच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता वळूया उपायांकडे. मूलांक चार असणाऱ्यांसाठी काय उपाय आहेत, तर तुमची दिनचर्या ठरवा आणि ती दिनचर्या तुमच्याकडनं फॉलो केली जाईल, त्याप्रमाणे वागलं जाईल हा प्रयत्न करा. या गोष्टी तुमच्या आयुष्याला एक वळण लावतील. कुठलाही निर्णय कठोरपणे घेऊ नका. त्याचबरोबर एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे जो तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करेल, तो म्हणजे काळ्या तिळाचं किंवा नारळाचं दान तुम्हाला जमेल तेव्हा करा. आता वळूया मूलांक सातकडे. मूलांक सात असणाऱ्यांनी मेडिटेशन करावं, ध्यानधारणेची सवय लावून घ्यावी, त्यामुळे तुम्हाला कधीही एकटेपणा जाणवणार नाही. त्याचबरोबर कुठलाही निर्णय घेताना घरातल्या वडीलधाऱ्यांचं मार्गदर्शन घ्या, एकट्याने कुठलेही निर्णय घेऊ नका. आता वळूया मूलांक आठ असणाऱ्यांकडे. शनिवारी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान नक्की तुम्ही करा, कारण मूलांक आठचे स्वामी शनी महाराज आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यायाने वागा, कारण तुम्ही जर इतरांवर अन्याय करत असाल तर शनी महाराज तुम्हाला सोडणार नाहीत. शनी महाराज न्यायप्रिय देवता आहेत, न्याय करणारी देवता आहे. म्हणूनच न्यायाने वागणं मूलांक आठ असणाऱ्यांसाठी तरी कंपल्सरी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि स्वतःमध्ये थोडंसं धैर्य वाढवा. धैर्य तुमच्याकडे असतंच, पेशन्स तुमच्याकडे असतातच, पण जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे कमी आहे तर ते तुम्ही वाढवायला हवेत. तर मित्रांनो, या जन्मतारखा संघर्ष देतात हे मान्य, पण हेच संघर्ष तुमची शक्ती बनतात हेही तितकंच खरं आहे. म्हणून संघर्षाला शक्ती बनवा आणि आयुष्यात प्रगती करत राहा. आजचा हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला कसं वाटलं, या बाबतीतला तुमचा वैयक्तिक अनुभव कसा आहे कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.